या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. ताम्हिणी घाटात रायगड जिल्ह्याच्या हद्दीत रेस्ट हाऊसच्या अलीकडे परवा दुपारी एसटी आणि कारची धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात, या अपघातात कारमधील दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर तीन जण जखमी झाले. दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. खेड चिंचवड ही एसटी पुण्याच्या दिशेने निघाली होती, तर स्विफ्ट कार माणगाव तालुक्यातील वेळे गावाच्या दिशेने येत होते. उतारावर भरधाव वेगात निघालेल्या या कारवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार समोरून येणाऱ्या एसटीला जाऊन धडकली. ही धडक इतकी जोरदार होती की यामध्ये स्विफ्ट कारचा चालकाचा बाजूचा भाग बसमध्ये घुसून पूर्ण चेपला गेला. त्यामुळे कार चालक व चालकाच्या पाठीमागे बसलेली ज्येष्ठ महिला यांचा जागीच मृत्यू झाला. हे दोन्ही मृतदेह कारमध्येच अडकून पडले. सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेच्या सदस्यांनी घटनास्थळी जाऊन आधुनिक साधनांच्या मदतीनं दुपारी 3 वाजता अडकलेले मृतदेह बाहेर काढण्याचं काम सुरू करण्यात आलं. कारमधील अन्य तीन जखमींना माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. जखमींमध्ये एका लहान मुलीचा देखील समावेश आहे, तर एसटीमधील कोणीही जखमी झालं नाही. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.